जय भीम मित्रांनो. मित्रांनो, आजच्या भागात आपण बघणार आहोत Protection of Women from Domestic Violence Act 2005, म्हणजेच कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम 2005. मित्रांनो, कौटुंबिक हिंसाचारामुळे महिलांच्या होणाऱ्या कौटुंबिक छळास प्रतिबंध करण्यासाठी केंद्र शासनाने कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम तयार केला. त्यामुळे महिलांच्या हाती एक मजबूत कायदेशीर साधन आले. आता या कायद्याचे पूर्ण नाव काय आहे? तर कौटुंबिक हिंसाचार महिलांचे संरक्षण अधिनियम 2005 व नियम 2006, म्हणजेच Protection of Women from Domestic Violence Act असं आपण ज्याला म्हणतो, ज्याला आपण PWDVA Act देखील म्हणतो. हा कायदा संपूर्ण भारतात 26 ऑक्टोबर 2006 पासून लागू झाला. मित्रांनो, आता या कायद्याचा उपयोग काय आहे? तर महिला ज्या कुटुंबासोबत वा पुरुष जोडीदारासोबत एकाच छताखाली राहत असेल आणि तिचा त्या पुरुषाकडून छळ होत असेल, तर ती कौटुंबिक हिंसाचार कायद्याचा वापर करून न्यायालयाकडे संरक्षण मागू शकते. तसेच पीडित महिला व तिच्या मुलांना निवासाच्या अधिकारासह तिच्या सुरक्षिततेचा, आर्थिक संरक्षणाचा आदेश न्यायालय देऊ शकते. तसेच शारीरिक, लैंगिक, आर्थिक, तोंडी किंवा भावनिक अत्याचार अशा कोणत्याही छळापासून संरक्षण मिळवण्यासाठी महिलांना न्याय मागता येतो. मित्रांनो, आता प्रश्न असा उठतो की कौटुंबिक हिंसाचार म्हणजे नेमकं काय? जे डोमेस्टिक व्हायलन्स असतं ते म्हणजे काय असतं? तर कौटुंबिक हिंसाचार म्हणजे शारीरिक, शाब्दिक, लैंगिक, मानसिक किंवा आर्थिक छळ किंवा हुंडा किंवा मालमत्ता देण्यासाठी महिलेला अपमानित करणे, तिला शिवीगाळ करणे, अपत्य नसल्यामुळे तिला हिनवणे किंवा धमकावणे, त्रास देणे, दुखापत करणे, जखमी करणे किंवा पीडित महिलेचा जीव धोक्यात येईल असं करण्यास भाग पाडणे, तसेच तिच्याकडे किंवा तिच्या कोणत्याही नातेवाईकाकडे हुंड्यांची मागणी करणे, या सर्व गोष्टींचा दुष्परिणाम पीडित व्यक्ती अथवा तिच्या नातेवाईकांवर होणे. तसेच आर्थिक छळ करणे म्हणजे महिलेचे स्वतःचे उत्पन्न, स्त्रीधन, मालमत्ता किंवा इतर आर्थिक व्यवहार किंवा तिच्या हक्काच्या कोणत्याही मालमत्तेपासून तिला वंचित ठेवणे किंवा तिला घराबाहेर काढणे, या सर्व बाबींपैकी कोणतीही एक अथवा अनेक अथवा सर्वच बाबी यांना कौटुंबिक हिंसाचार म्हटले जाते. यानंतर शारीरिक छळ म्हणजेच फिजिकल अब्यूज म्हणजे नेमकं काय? तर फिजिकल अब्यूजमध्ये मारहाण करणे, तोंडात मारणे, तडाखा देणे, चावणे, लात मारणे, गुद्दे मारणे, ढकलणे, लोटणे, जोराचा धक्का मारणे, इतर कोणत्याही पद्धतीने शारीरिक दुखापत किंवा वेदना देणे, या सर्व बाबींचा समावेश फिजिकल अब्यूजमध्ये होतो. तसेच लैंगिक अत्याचार म्हणजे सेक्शुअल अब्यूज म्हणजे काय? तर सेक्शुअल अब्यूजमध्ये जबरदस्तीने समागम करणे, अश्लील फोटो काढणे, बीभत्स कृत्य जबरदस्तीने करावयास लावणे, तुमची समाजातील किंमत कमी होईल या दृष्टीने अश्लील चाळे करणे, तुमची बदनामी करणे किंवा अनैसर्गिक अश्लील कृत्य करणे, या सर्व गोष्टींचा समावेश सेक्शुअल अब्यूजमध्ये होतो. यानंतर तोंडी आणि भावनिक अत्याचार म्हणजे व्हेर्बल अँड इमोशनल अब्यूज. यामध्ये जसे की अपमान करणे, वाईट नावाने बोलावणे, चारित्र्याबद्दल संशय घेणे, मुलगा झाला नाही म्हणून अपमान करणे, तसेच हुंडा आणला नाही म्हणून अपमान करणे, महिलेला किंवा तिच्या ताब्यात असलेल्या मुलाला शाळेत, महाविद्यालयात किंवा इतर शैक्षणिक संस्थानामध्ये जाण्यास मज्जाव करणे, नोकरी स्वीकारण्यास किंवा करू देण्यास मज्जाव करणे, महिलेला व तिच्या ताब्यात असलेल्या मुलाला घरामधून बाहेर जाण्यास मनाई करणे, महिलेला विवाह करावयाचा नसल्यास विवाह करण्यासाठी जबरदस्ती करणे, तसेच महिलेच्या पसंतीच्या व्यक्तीसोबत विवाह करण्यासाठी मनाई करणे किंवा महिलेच्या पसंतीच्या व्यक्तीसोबत विवाह करण्यास मज्जाव करणे, त्याच्या अथवा त्यांच्या पसंतीच्या व्यक्तीबरोबर विवाह करण्यास जबरदस्ती करणे, आत्महत्येची धमकी देणे, इतर कोणतेही भावनात्मक किंवा तोंडी अपशब्द वापरणे, या सर्व बाबींचा समावेश मानसिक आणि शाब्दिक अत्याचार यामध्ये होतो. आता आर्थिक अत्याचार म्हणजेच इकॉनॉमिक अब्यूज काय असते, तर हुंड्याची मागणी करणे, महिलेच्या किंवा तिच्या मुलांचे पालन पोषणासाठी पैसे न देणे, महिलेला किंवा तिच्या मुलांना अन्न, वस्त्र, औषधे इत्यादी न पुरवणे, तसेच नोकरीला मज्जाव करणे, नोकरीवर जाण्यासाठी अडथळा निर्माण करणे, उत्पन्न करणे, नोकरी स्वीकारण्यास संमती न देणे, पगारातून रोजगारातून आलेले पैसे काढून घेणे, तसेच महिलेला तिचा पगार रोजगार वापरण्यास परवानगी न देणे किंवा राहत असलेल्या घरातून तिला हाकलून देणे, घराचा कोणताही भाग वापरण्यास किंवा घरात जाण्यास किंवा येण्यास अडथळा निर्माण करणे, तसेच घरातील नेहमीचे कपडे, वस्तू हे सर्व वापरण्यापासून रोखणे, तसेच भाड्याच्या घराचे भाडे न देणे, या बाबींचा समावेश आर्थिक अत्याचारामध्ये होतो. आता या कायद्याचे उद्दिष्टे काय आहेत किंवा हा कायदा काय सांगतो, तर भारतीय संविधानाच्या आर्टिकल 14 नुसार जो समानतेचा हक्क आपल्याला दिलेला आहे म्हणजेच भेदभावापासून मुक्ती, तसेच आर्टिकल 15 नुसार स्त्री पुरुष समानता प्रस्थापित करणे, तसेच आर्टिकल 21 नुसार जीवित स्वातंत्र्याचे संरक्षण करण्याचा हक्क, हे असे अनेक हक्क संविधानाने भारतीय नागरिकांना दिलेले आहेत. हेच हक्क भारतीय नागरिक म्हणून सर्व महिलांनाही आहेत. कायद्यानुसार संरक्षण असतानाही महिला कौटुंबिक हिंसाचारास बळी पडतात. महिलांना कमी दर्जाचे मानून अपमानित केले जाते. त्यामुळे वैवाहिक स्त्रियांच्या कौटुंबिक हिंसाचारास प्रतिबंध करणारा हा कायदा केंद्र सरकारने केला. या कायद्याद्वारे पीडित महिलेला न्याय, संरक्षण मिळू शकते. या कायद्याच्या आधारे पीडित महिला तिच्या अथवा तिच्या मुलांविरुद्ध होणारे अत्याचार थांबवू शकते. आता या कायद्यानुसार एक महिला काय करू शकते, तर स्त्रीधन, दागदागिने, कपडे इत्यादींवर ताबा मिळवू शकते. तसेच संयुक्त खाते अथवा लॉकर हिंसा करणाऱ्या पुरुषास वापरण्यास प्रतिबंध करू शकते. तसेच महिला ज्या घरात राहते तिला ते घर सोडावे लागणार नाही. तसेच हिंसाचारी पुरुषास महिला ज्या घरात राहते ते घर विकण्यास प्रतिबंध करू शकते. तसेच वैद्यकीय उपचाराचा खर्च मागू शकते. भावनिक व शारीरिक हिंसाचाराबद्दल नुकसान भरपाई सुद्धा महिलेला मागता येते. त्याचप्रमाणे पीडित महिलेला मोफत कायदेविषयक केंद्राद्वारे सल्ला, सेवा पुरविणाऱ्या संस्था, वैद्यकीय सुविधा, निवासगृह इत्यादीमधून आवश्यक त्या सेवा सुविधा प्राप्त करून घेता येतात. तसेच भारतीय दंडसंहिता 498 अ या कलमाखाली पोलीस स्टेशनला तक्रार देखील दाखल करता येते. तसेच भारतीय दंडसंहितेच्या कलम 125 अंतर्गत मिळणाऱ्या पोटगी, त्याच्या व्यतिरिक्त अतिरिक्त पोटगी स्वतःसाठी तसेच स्वतःच्या अपत्यासाठी मागता येते. आता कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायदा हा कोणासाठी आहे? तर कौटुंबिक हिंसाचाराने पीडित पत्नी, सासू, बहीण, मुलगी, अविवाहित महिला, आई, विधवा इत्यादी, म्हणजे लग्न, रक्ताचे नाते, लिव्ह इन रिलेशनशिप तसेच दत्तक विधी अशा कारणाने नातेसंबंध असणाऱ्या व कुठल्याही जाती धर्माच्या महिला तसेच त्यांची 18 वर्षाखालील मुले या कायद्याअंतर्गत दाद मागू शकतात. तसेच या कायद्याअंतर्गत छळ होत असलेली किंवा झालेली महिला संरक्षण अधिकाऱ्याला, सेवा पुरवणाऱ्या संस्थांना तसेच पोलीस ठाणे किंवा न्यायालयात तोंडी किंवा लेखी तक्रार करू शकते.